राजेवाडी आंबडवे राज्यमार्गाचं काम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. हा देखील एक आगळा वेगळा इतिहास होणार आहे. हे शासनाच्या निदर्शनास आणून आता जनता देखील कंटाळून गेली आहे. याच राज्यमार्गावरील तेलंगे येथील पावसाळ्यापूर्वी सुरू झालेल्या पुलाचं काम आजही अपुऱ्या अवस्थेत आहे. त्याचं मूळ कारण कामात हलगर्जीपणा. या ठिकाणी उभारण्यात आलेला तात्पुरता मातीचा सर्व्हिस रस्ता एका तासाच्या पावसानं पाण्याखाली जात असल्यानं प्रवासी अक्षरशः कंटाळून जात आहेत. त्यामुळे प्रवासी चिंतेत सापडलेत की कधी या रस्त्यावरील पाणी कमी होईल आणि आमचा प्रवास सुखकर होईल, अशी चिंताच या दिशेनं प्रवास करणाऱ्या प्रवासी वर्गाला निर्माण झाली आहे.
आता आपण उभे आहोत तेलंगा गावामध्ये. हा ब्रिजचं काम चालू आहे. पर्याय मार्ग म्हणून बघा किती खाली ठेवलेला आहे आणि 2 ते 2.5 तास सतत पाऊस पडला तर हा सर्व्हिस रस्त्यावरती देखील पाणी येऊ शकतं. तुम्ही पाहू शकताय, मोडी बघा कुठं आहे आणि सर्व्हिस रस्ता बघा कुठं आहे. हे असंच जर चालू राहिला तर येत्या 8 ते 10 दिवसाच्या आत लोकप्रतिनिधी करून किंवा शासनाकडून काही पर्याय मार्ग किंवा ठोस काढण्यात आला नाही तर आम्ही अमरण उपोषणाला बसू. आपण पाहू शकताय की पावसाला जवळ आला की मोऱ्यांची कामं आणि किंवा पुलांची कामं चालू करतात. 2 ते 3 महिन्याचा कालावधी मापरलचा एक बघितलं तुम्ही, जे जवळजवळ 4 महिने झाले तरी पूर्ण झालेला नाही. तिथं देखील पाण्याचा प्रभाव जास्त असल्यामुळे पाणी उलट्या दिशेने जाऊन शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये रेजगा आणि माती गेले. परंतु पावसाला जवळ आल्यानंतर मोडीचं किंवा पुलाचं काम कसा करू शकतो या ठेकेदार, ह्यात का डोके म्हणजे विचाराच्या पलीकडे हा विषय आहे, म्हणून ह्याला गांभीर्याने हा विषय घेतला पाहिजे.